कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
उरण तालुक्यातील मोठी जुई येथील रमेश कदम यांच्या सर्वे नंबर आठ ऑब्लिक एकवीस या जागेतून कोणत्याही प्रकारची ग्रामपंचायत नोंद नसताना बारा फुटी रस्ता एका पोल्ट्री धारकाला देण्यात यावा असा आदेश तहसीलदार उरण यांनी दिला आहे. मात्र प्रत्यक्ष ग्रामपंचायतमध्ये हा रस्ता आहे की नाही, वहिवाट आहे की नाही याची खातरजमा न करता शेतकऱ्यांच्या जमिनीतून बारा फुटी रस्ता जबरीनं देण्याचा एकतर्फी आदेश बजावला. प्रत्यक्षात या जागेत एक गरीब आणि गरजू महिलेचं घरकाम बंद पाडून त्या ठिकाणी रस्ता देण्याचा अजब प्रकार तहसीलदार उरण यांनी केल्यामुळे या कामाबाबत रमेश कदम यांनी संशय व्यक्त केला. उरण तहसीलदारांमार्फत करण्यात आलेल्या एकतर्फी आदेशाला विरोध करण्यासाठी ग्रामस्थ एकवटले. यावेळी मंडळाधिकारी केशव मोहिते यांनी पोल्ट्रीधारकाला रस्ता देण्याच्या तहसीलदार उरण यांच्या आदेशानुसार पोलीस बंदोबस्त घेऊन दाखल झाले. मात्र ग्रामस्थांचा विरोध त्यांना मागच्या पावलानं जाण्यास भाग पाडले. या प्रकाराबाबत नेमकी शासनाची भूमिका काय, असा एकतर्फी आदेश का आणि कसा घेण्यात आला यावर प्रसिद्धी माध्यमांनी मंडळ अधिकारी केशव मोहिते यांना प्रतिक्रिया विचारल्या असता त्यांनी उत्तर देण्यास टाळाटाळ केली. तसेच प्रसिद्धी माध्यमांना चित्रीकरण करण्यास देखील अटकाव करण्यात आला. यावेळी मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह चालवणारी योगिता पाटील आता सरकारकडे न्यायाची विनंती करत आहे.
अ, हे प जागा घेताना मी हॅलो जागा घेताना अ, रमेश कदम यांच्यासाठी मी चार वर्ष म्हणजे पैसे थोडे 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 करून असं सात लाख वीस हजार रुपये त्यांना जमा करून आता मी घर बांधायला घेतलं होतं. त्या त्या ह्याच्यात विश्वनाथ कदम आणि त्याची मिसेस त्या अडथळा टाका म्हणजे काम चालू केला की फोटो काढायला येतात, कामगारांचे फोटो काढतात, फोटो घेऊन डायरेक्ट तहसीलदारमध्ये जातात. मग तहसीलदारला गेल्यावर पोलिसांच्या जवळ जातात, सांगतात. मग मला फोन आला का मला परत फेऱ्या मारायला जायला लागतात. मग त्यासाठी म्हणजे मला का दोन मुलं आहेत माझी, दोन मुलांना घेऊन मला तिथे उरणला जायला लागतो गाडी करून. मग त्या गेलो का तिथे सांगतात काम बंद ठेवा. मी आठ वर्ष भाड्याने राहते, आठ वर्ष भाड्याने राहून आता काम चालू केलं थोडंसं, का तर एक रूम बसली तर मी तिथे राहू शकते, पण ही असं काम करून देत नाही मला.
मोठी जी गावामध्ये माझी जी सात बारी जमीन आहे, आठ नंबर सर्वे नंबर आठ आणि एकवीस, आठ एकवीसची जी सर्वे नंबर जागा जी माझी आहे त्या जागेवर गव्हर्नमेंटकडनं, तहसीलदारकडनं, सर्कल ऑफिसरकडनं अशा अशा प्रकारची म्हणजे मजबुरी करून माझ्याकडनं ती जागा उघडण्याचा प्रयत्न करतात, तर त्यांना माझा विरोध आहे. कारण का माझ्या जागेवरून कोणत्याही प्रकारचा रस्ता गेलेला नाही, मोठी जुई गावच्या ग्रामपंचायतीने दिलेला नाही, याच्या पुढे दिला पण जाणार नाही असं लिहून दिलेलं कागद पण यांना दाखवलं, तरीसुद्धा म्हणतात तुमच्या नावावर सात बारा नाही आहे ना, तर तुमच्या नावावर सात बारा नाही तर त्या बाईला मी जमीन विकलेली आहे. आतापर्यंत ज्या काही आमच्या गावामध्ये हे झालेलं आहे, घरं बांधलेले आहेत ते नोटरीच्या हिशेबानेच बांधलेले आहेत. मग तेव्हा का त्या लोकांना तुम्ही विचारायला आले होते का का त्यांच्या नावावर जमीन नाही म्हणून? <coughs> प्रत्येकात गरजू माणूस असतो, त्याला त्या बाईला मी माझी जमीन दोन गुंठे विकलेले, त्या दोन गुंठ्यातून जर हे बारा फूट बारा फूट जागा मागत असेल तर त्या बाईने कुठल्या जमिनीमध्ये एक तर ती मोलमजुरी करून तिने जमिनीचे पैसे भरले, तर कुठल्या बाजूने ते त्यांना जमीन देऊ शकेल? आणि ज्यांनी जमिनीचा अर्ज केलेला आहे तो त्याला फुकट मिळावे असं म्हणतात. गव्हर्नमेंटचे आतापर्यंत सगळे उदाहरणं माहिती आहे. गव्हर्नमेंटने कोणत्याही प्रकारची जागा रस्ता करता ॲक्वायर केली त्यांना पैसे मिळतात. <coughs> इतर लोकांनी इतर लोकांनी घेतली तर ते त्यांच्यासाठी पैसे मोजतात आणि याला फुकट चोटीमध्ये आम्ही काय द्यायचं? जागा मोजून का द्यायची? हा फुकट जागा मागतोय. मग तरीसुद्धा आमचा विचार याला विरोध आहे. गव्हर्नमेंटच्या सगळ्या कारा यांनी गव्हर्नमेंटच्या सगळ्या तहसीलदार प्रांत यांच्याकडून आम्हाला आम्हाला आम्ही त्यांना विनंती करतोय, तुम्ही इथं प्रत्यक्ष येऊन हिची पाहणी करा. दोन हजार एकवीसला तुम्ही जो ऑर्डर काढलेली आहेत ती तुम्ही फॉलोअप केली, ती आमच्यामध्ये नाहीच आहे, तरी मला हा त्रास सहन करावा लागतो.